1 ऑक्टोबर 2024ची रात्र. इस्रायलच्या आभाळात अनेक आगीचे गोळे इराणच्या दिशेहून येताना दिसले. हे आगीचे गोळे म्हणजे मिसाईल्स, जे एक किंवा दोन नाही तर तब्बल 200 होते, जे इस्रायलची राजधानी तेल अवीवच्या दिशेने येत होते. संपूर्ण शहरात मोठमोठ्याने सायरन वाजू लागले. लोकांना वाचवण्यासाठी बंकरमध्ये हलवण्यात आलं. इराणने इस्रायलवर हल्ला केला होता. काही जण म्हणताय ही आहे तिसऱ्या महायुद्धाची नांदी, तर काहींचं म्हणणं आहे इराणने इस्रायलवर मिसाईल्स डागून मोठी चूक केली. इराणने इस्रायलवर हल्ला का केला? एकेकाळी मित्र असणारे हे दोन देश एकमेकांचे कट्टर शत्रू कसे झाले? संपूर्ण माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय जगभरात घडणाऱ्या घडामोडी जाणून घेण्याची तुमच्या हक्काची जागा म्हणजे आपलं Gajawaja. वर्षभरापूर्वी इस्रायलने हमास आणि hijabullah च्या दहशतवाद्यांशी युद्ध सुरू केलं होतं. हे युद्ध त्यांना पूर्णपणे संपवल्यावरच थांबेल अशी घोषणा सुद्धा इस्रायलने केली होती. त्याच्या बातम्या सोशल मीडिया आणि न्यूज चॅनल मार्फत आपण बघत होतो. त्यात 27 सप्टेंबर 2024ला एक बातमी समोर आली. इस्रायलच्या हल्ल्यात hijabullah प्रमुख Hassan Nasrallah याचा मृत्यू. इस्रायलने हमास आणि hijabullah या दहशतवादी संघटनांच्या विरोधात जेव्हा युद्ध सुरू केलं होतं तेव्हा hijabullah ला आर्थिक आणि लष्करी पाठबळ हे इराणकडून मिळत होतं आणि ते hijabullah निर्माण झाल्यापासून मिळतंय. hijabullah च्या प्रमुखाला इस्रायलने मारल्यामुळे इराणने इस्रायलवर हा मिसाईल हल्ला केला. थोडक्यात दोन देशांमधील युद्धाला सुरुवात केली. पण एकेकाळी हे दोन देश मित्र राष्ट्र होते. 1948 साली जेव्हा ब्रिटनने पॅलेस्टाईन प्रदेशातून आपल्या वसाहती मागे घेतल्या तेव्हा 14 मे 1948 साली इस्रायल हा देश निर्माण झाला. आजूबाजूला इस्लामिक राष्ट्र असताना मधोमध 2000 वर्षात पहिल्यांदाच पूर्णपणे ज्यूंचा देश अस्तित्वात आला होता. म्हणून आजूबाजूच्या मुस्लिम देशांनी इस्रायलला देश म्हणून मान्यता देण्यास नकार दिला. त्यावेळी इस्रायलचे फक्त इराणशीच घनिष्ठ संबंध जोडले गेले. मोहम्मद रजा शाह यांच्या नेतृत्वाखाली इराण इस्रायलचे मित्रराष्ट्र बनले. इस्रायलने शस्त्र, तंत्रज्ञान आणि कृषी उत्पादनाच्या बदल्यात 40% तेल इराणमधून आयात केलं. इस्रायलच्या मोसाद या गुप्तहेर संस्थेने शहा यांच्या गुप्त पोलिसांना प्रशिक्षण देण्यात मदत केली. मैत्रीपूर्ण सुरू असलेली ही देवाणघेवाण 1979ला संपुष्टात आली. इराणमध्ये 1979मध्ये झालेल्या इस्लामिक क्रांतीनंतर शहा यांना सत्तेवरून हटवण्यात आले आणि अयातुल्ला रुहोल्ला खोमेनी यांच्या नेतृत्वाखाली इस्लामी प्रजासत्ताकची स्थापना करण्यात आली. सत्तेत आल्यानंतर खोमेनी यांनी इस्रायलला शैतानी राष्ट्र म्हटलं. म्हणजे थोडक्यात इराणने इस्रायल विरुद्ध आपली भूमिका स्पष्ट केली. तेव्हापासून इराण आणि इस्रायल यांच्यात कधी प्रत्यक्ष युद्ध झालं नसलं तरी अप्रत्यक्षपणे ते अनेक वेळा एकमेकांसमोर उभे ठाकलेच आहेत. शिवाय इस्रायलवर इराण डायरेक्ट हल्ला न करता हिजबुल्लाच्याच मदतीने करतो. आता तर दोन्ही देश पहिल्यांदाच थेट युद्धात उतरतील. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे या मिसाईल हल्ल्यावर म्हणाले की इराणने मोठी चूक केली आहे आणि त्याची किंमत त्याला मोजावी लागेल. आता हा संघर्ष देश आणि दहशतवादी संघटनांमधील न राहता इस्रायल विरुद्ध इराण असा आहे. त्यामुळे येत्या काही दिवसातच या दोन्ही देशांमध्ये युद्ध पेटणार एवढं निश्चित. अशा जगभरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.